करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला करूया आजच्या महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, बातमी आहे ब्रेकिंग न्यूज, राज्य सरकारी कर्मचारी बाबत अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित. आले नवीन अपडेट समोर. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज संदर्भात शासन निर्णय निर्गमित. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी शासनाने निर्गमित केला हा शासन निर्णय. काय आहे या शासन निर्णयात? शासनाला शासन निर्णय निर्गमित करण्याची काय गरज पडली? या शासन निर्णयाचा कोणाला फायदा होणार आहे? या शासन निर्णयाच्या दुरुस्ती कोणती नमूद केली आहे? चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच ही बातमी कामाची आणि महत्त्वाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती. मित्रांनो, राज्य सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक 22 जुलै 2025 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार माननीय मुख्यमंत्री यांच्या 150 दिवसाच्या सेवाकर्मी कार्यक्रमाअंतर्गत महापार प्रणाली अंतर्गत राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या कार्यांचे मूल्यमापन अहवाल ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबत शासन निर्णयाच्या अंतर्गत शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. यामध्ये दिनांक 19 जून 2025 मध्ये नमूद करण्यात आलेल्या बाबी व शासन परिपत्रक दिनांक 19 जून 2025 मध्ये सुधारणा करण्यात आल्या आहे, तसा तपशील नमूद करण्यात आला आहे. यामध्ये 5 वर्ष प्रतिवेदन म्हणजेच सन 2019-20 ते 2023-24 असे वाचावे आणि ग्राह्य धरावे असे निर्देश देण्यात आले आहे. आणि यामध्ये फोल्डर अपलोड करताना नाव देण्याकरता नमुनामध्ये नमूद करण्यात आले आहेत. सदर कार्य मूल्यमापन अहवाल हे ऑनलाईन पद्धतीने स्कॅन करून महा प्रणालीवर अपलोड करण्याचे निर्देश देण्यात आले आहे आणि हे शुद्धीपत्रक असल्यामुळे आपण स्पष्टीकरण केलं आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.